अकोला जिल्ह्यालाही अतिवृष्टी आणि पुराचा तडाखा बसला. 2 दिवसांच्या पावसानं शेतीचं तळं झालं. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला.
आपण आता सध्या मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी या भागातील एका शेतात आहोत. या शेताची आपण अवस्था पाहू शकतो, कशा प्रकारे या शेताची अवस्था झालेली आहे. रस्त्यावरचे पूर्ण दगड या शेतामध्ये आलेले आहेत, पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. पराठी आणि सोयाबीनचं पीक या शेतामध्ये आहे आणि हे पूर्ण पीक आता सध्या पाण्याखाली गेलेलं आहे. यामुळं शेतकऱ्यांच्या हातात येणारं पीक आता पूर्णपणे गेलेलं आहे.
अकोल्याच्या लाखपुरीतील शेतकरी महादेव नवघरे यांच्याकडे 2.5 एकर शेती आहे. त्यात त्यांनी कपाशीची लागवड केली. मात्र संपूर्ण शेती पाण्याखाली गेल्यानं पीक जमीनदोस्त झालं. पेरणीपासून ते आतापर्यंत जवळपास 60 हजारांचा खर्च आला, पण हाती काहीच लागत नाहीये. आता किमान सरकारनं समाधानकारक मदत करावी ही अपेक्षा आहे.
त्याच्यामुळे याच्यावरती पाणी होतं 3 फूट. 3 फूट पाण्यानं काय झालं, हे जी जमीन आहे पुरी घासत नेली. हे तुमच्या समोर दिसूनच राहिली. पुरी जमीन घासत नेली, खळून म्हणजे असं पुरं बंजर करून टाकलेलं आहे. याले खर्च येते कमीत कमी 10,000 रुपये. हे पाठीमागं नेण्यासाठी 10,000 रुपये खर्च येईल. 10,000 रुपये खर्च आहे. कास्तकाराला देतात किती मदत? जास्तीत जास्त 5-6 हजार रुपये, जास्तीत जास्त 10,000 रुपये. आता मला तुम्ही सांगा, 10,000 रुपये खर्च भेटला, या 10,000त काय करावं?
माझं सरकारला या निमित्तानं आव्हान आहे की आपण तातडीनं आर्थिक मदत या शेतकऱ्यांना केली पाहिजे. पंचनामे करायची काही गरज नाही. आपल्याजवळ ड्रोननी आपण सगळ्या शेतकऱ्यांनी काय पीक लावली ही आपल्याजवळ माहिती आहे आणि त्या माहितीच्या आधारावर झालेल्या नुकसानीची तातडीनं मदत शेतकऱ्यांना दिली पाहिजे.